Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. 19 फेब्रुवारी रोजी परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल, अकोले या ठिकाणी शिवजयंती निमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय सुनील दातीर सर, सेक्रेटरी माननीय सुधाकर देशमुख सर आदी या ठिकाणी उपस्थित होते. माननीय अध्यक्ष यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि आरती करण्यात आली. कार्यक्रमामध्ये स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलाय. विद्यार्थ्यांनी लेझिम, झांज यांच्या गजरामध्ये शिवरायांना मानवंदना दिली आहे. त्याचप्रमाणे कुमारी अदिती देशमुख, कुमारी अनुष्का देशमुख, कुमारी ऋतुजा देशमुख तसेच चिरंजीव श्रीहरी देशमुख यांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त केलंय. कुमारी अभिज्ञा पावसे हिनं पोवाडा सादर केलाय. तसेच चिरंजीव प्रितेश कुमार वैद्य यानं शिवगर्जना सादर केली आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन श्री सय्यद सर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय प्राचार्य नवले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं आहे. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.